नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे पेटतं राजकारण पाहिलं तर शिवसेनेनंतर बंड झालं ते म्हणजे राष्ट्रवादीमध्ये. अजित पवार गट आणि शरद पवार गट असे गट पडल्यानंतर आता मात्र अजित पवार पुरते अडकण्याची शक्यता आहे. त्यांनी पत्रकाराशी बोलताना शरद पवारांची माफी देखील मागितली. काका मला माफ करा. काय प्रकरण सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, शरद पवार हे एकमेव राष्ट्रवादीचे आश्वासक चेहरा आहेत असे स्वतः विधान शरद पवारांनी केलेले होते. त्यामुळे अजित पवार कोण आहे असा सगळ्यांना प्रश्न पडला. त्यानंतर अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं आणि स्वतःकडे राष्ट्रवादी पक्ष आता खेचून घेतला. राष्ट्रवादी पक्ष गटाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी एका सभेमध्ये बोलताना म्हटलं की शरद पवारांची सुपारी अजित पवार आणि छगन भुजबळ यांनी दिलेली आहेत. मात्र पत्रकारांशी बोलत असताना अजित पवार असं म्हणतात की काका मला माफ करा, सुपारी देण्याचा विचार कधीच मनात येऊ शकत नाही. मात्र आता शरद पवार काय करतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आता काय करेल? कमेंटच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.